आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अवैध धंद्यांवर कारवाई करण्याकरिता पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, पोलीस सहायुक्त संजय वेनपुरे, पोलीस उपआयुक्त विवेक पानसरे, परिमंडळ 2 पनवेल सह पोलीस आयुक्त अशोक राजपूत यांनी आदेश दिलेत. त्यानुसार पनवेल शहर पोलिसांनी आज अवैध धंद्यांवर कारवाई करत ७,५०० लिटर गावठी हातभट्टीची दारू नष्ट केली आहे. पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण भगत, पोलीस उपनिरीक्षक अभयसिंह शिंदे व गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी व अंमलदार हे अवैध धंद्यांवरील कारवाई कामी पोलीस ठाणे हद्दीत गस्त करत असताना कुंडेवहाळ गावच्या हद्दीतील जंगलात काही व्यक्ती दारू विक्रीसाठी माळण्याचा व बनवण्याचा धंदा करत असल्याचं माहिती पडलं. या अनुषंगाने पंचासह जाऊन सदर ठिकाणी छापा टाकला असता 250 लिटरचे 22 प्लास्टिकचे पूर्ण भरलेले बॅरलमध्ये एकूण 1,10,000 रुपये किमतीचे ७,५०० लिटर कच्च्या दारूचे नवसागर द्रव्य तसेच दारू बनवण्यासाठी लागणारे खालीलप्रमाणे साहित्य मिळून आलंय. यामध्ये किती आरोपींचा सहभाग आहे याबाबत पनवेल शहर पोलीस ठाणे यांच्यामार्फत अधिक तपास सुरू आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.